ते माझे मित्र आहेत, त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. आज ते माझ्या मतदारसंघामध्ये मला न कळवता आले होते, ठीक आहे, त्यांचा तर मगाशी म्हटलं पण त्यांचा तो वैयक्तिक दौरा होता, पण त्यांनी काही शासकीय देखील तिकडे काही पाहण्या वगैरे केल्या. आता मी त्या मतदारसंघातला आमदार आहे, मी त्यांचा सहकारी मंत्री आहे, त्यांना माझ्याशी बोलावंसं का वाटलं नाही, आता हा प्रश्न मी त्यांना विचारेन ना.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातून पाकिस्तानी नागरिक जे आहेत यांना देश सोडण्याचे निर्देश केंद्र सरकारने दिलेले आहेत. अर्थात महाराष्ट्रात खूप मोठ्या संख्येने पाकिस्तानी नागरिक असल्याचं समोर आलेलं होतं. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करून जाणून घेऊयात नेमके किती नागरिक आहेत महाराष्ट्रात, त्यांची जाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे, डिपोर्टेशनची प्रोसिजर ही व्यवस्थित पार पडते का?
केंद्र सरकारने 4 दिवसापूर्वीच पत्र पाठवून निर्देश दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे शॉर्ट टर्म विजासवरती आहेत, जे लाँग टर्म विजासवरती आहेत, शॉर्ट टर्म विजाजमध्ये जे काही कॅटेगरी आहे म्हणजे टुरिस्ट विजा असेल किंवा मेडिकल ग्राउंडवरती विजा असेल किंवा स्टुडंट विजा असेल किंवा अन्य कुठल्या कारणाने आले असतील, तर प्रत्येक शॉर्ट टर्म विजाच्या भारतीय पाकिस्तानी नागरिकांना भारत 27 तारखेपर्यंत सोडावं लागणार आहे, म्हणजे आजची ही शेवटची तारीख आहे. आणि मेडिकल ग्राउंडवरती आले त्यांना 29 तारीख ही दिली गेलेली आहे, 2 दिवस त्यांना जास्त दिलेले आहेत. आणि शॉर्ट टर्म विजाचे जेवढे आहेत तर प्रत्येकाला येणाऱ्या 29 तारखेपर्यंत भारत सोडावं लागेल. समजा ते 29 तारखेपर्यंत नाही गेले तर काय कारवाई करायची, आपला जो कायदा आहे, केंद्राचा कायदा आहे, केंद्राच्या कायद्याची अंमलबजावणी कशी करायची याचे गाईडलाईन्स घेऊन त्याची त्या पद्धतीने कायद्याच्या नुसार कारवाई केली जाईल, परंतु भारत मात्र 100% त्यांना सोडावं लागेल.
काही जे पाकिस्तानी नागरिक आहेत हे अनट्रेसेबल असल्याचा एक संभ्रम मध्यंतरी निर्माण झालेला होता. या संदर्भातली काय माहिती आहे? सगळे ट्रेसेबल आहेत का आणि व्यवस्थित त्यांना नोटिसेस सर्व्ह झालेले आहेत?
हे ट्रेसेबल तर आहेत, प्रत्येकाला नोटीस ही सर्व्ह केली गेलेली आहे. आणि समजा कोणी पळून द्यायचा प्रयत्न केला, कोणी लपायचा प्रयत्न केला, नक्कीच त्या सगळ्यांवरती आमचं लक्ष आहे. प्रत्येक लोकल पोलीस स्टेशन्सना, ग्रामीण भाग असेल किंवा शहरी असेल, प्रत्येकाला हे कळवलं गेलेलं आहे आणि प्रत्येकावरती आमची नजर आहे. त्यामुळे अनट्रेसेबल तर कोणी नाही, परंतु प्रत्येकाला नोटिसेस देऊन त्यांना डेडलाईन्स ही सांगितल्या गेलेल्या आहेत आणि प्रत्येकाला भारत हे कंपल्सरी सोडावं लागेलच.
पाकिस्तानी कलाकार असतील, खेळाडू असतील, हे त्यांच्या कामासाठी मुंबईत जी की देशाची आर्थिक राजधानी आहे या ठिकाणी येत असतात, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी येत असतात. अशा लोकांकडनं काही विशेष तुमच्यासाठी अशी रिक्वेस्ट आलेली आहे का की त्यांचं काम पूर्ण होऊस तोपर्यंत तरी किमान त्यांना इथे थांबू दिलं गेलं पाहिजे?
अशी रिक्वेस्ट आलेली माझ्यापर्यंत तरी तशी कुठली माहिती नाही, परंतु आली जरी असेल तर सुद्धा माझं तरी वैयक्तिक मत आहे आता ते रिक्वेस्ट आपण ॲक्सेप्ट करू नये. ज्या पद्धतीने पाकिस्तानने भारताला दगा दिलेला आहे किंवा जे नुकसान केलेलं आहे, त्याची नुकसान भरपाई कदापि होऊ शकत नाही. आणि म्हणून जो निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत आणि कोणीही असू देत, त्यांना जे शॉर्ट टर्म विजावरती आहे, जो निर्णय घेतला गेला आहे तो निर्णयाची अंमलबजावणी आम्ही काही करून करून घेऊ.
लॉंग टर्म विजामधले सुद्धा अनेक जण आहेत ज्यांचे तर लग्न इकडे झालेले आहे, तर त्यांना भारतीयत्व स्वीकारायचं आहे, त्यासाठी त्यांनी ॲप्लिकेशन सुद्धा केलेलं आहे. अशांच्या प्रोसिजरमध्ये काही अडथळे येत आहेत का किंवा ते कशा पद्धतीनं पूर्ण केले जाते?
नाही, गाईडलाईन्स क्लिअर आहेत. जे लॉंग टर्म विजावरती आहे त्यांना एक्झाम केलं गेलेलं आहे आणि शॉर्ट टर्म विजा घेऊन आले होते, त्यानंतर लॉंग टर्म विजाकरता अप्लाय केलेला आहे, त्यांना देखील ह्याच्यामध्ये एक्झाम केलेला आहे. आता ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांनी पाकिस्तानी पासपोर्ट हा सरेंडर केलेला आहे आणि इंडियन पासपोर्टसाठी म्हणजे इंडियन सिटीजन करता ज्यांनी अर्ज केलेला आहे, अशांना देखील आपण याच्यामध्ये एक्झाम केलेला आहे, म्हणजे केंद्र सरकारने एक्झाम केलेला आहे. आणि म्हणून आता तरी जे शॉर्ट टर्म विजासवरती आहेत त्या प्रत्येकाला तेवढ्याच लोकांना भारत सोडावा लागणार आहे.
अनेक पाकिस्तानी जे भारतात येऊन स्थिरावलेले आहेत, जे राहत आहेत सध्या, त्यांनी शरणागती पत्करलेली आहे, त्यांना पुन्हा त्यांच्या मायदेशी परतायचं नाही आहे, कारण तिथली हालाकीची परिस्थिती पाहता त्यांना भारत अधिक सुरक्षित वाटतं. अशा लोकांना आश्रित म्हणून आपण ठेवणार आहात?
आता जो निर्णय घेतला गेला त्याच्यामध्ये त्यांनी जर का लॉंग टर्म विजाकरता अप्लाय केलेला असेल आणि ते ॲप्लिकेशन जर का पेंडिंग असेल तर त्यांना एक्झाम केलं गेलेलं आहे, त्यांना तात्पुरतं तरी भारतामध्ये राहता येणार आहे. कारण त्यांना पाकिस्तानी नागरिकत्वच त्यांनी म्हणजे त्यांनी पाकिस्तानी त्यांनी पासपोर्टच सरेंडर केला आहे, की त्यांनी मागणीच नाकारलेली आहे की आम्हाला पाकिस्तानात जायचंच नाही म्हणून, आणि त्यांनी लॉंग टर्म विजाकरता अप्लाय केलेला आहे आणि म्हणून त्यांना त्याच्यामध्ये एक्झाम केलेला आहे.
एकीकडे पाकिस्तानांना आपण देशाबाहेर काढतोय, परंतु ठाकरे कुटुंबीय जे नेहमी देशाच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत किंवा केंद्रीय स्तरावरती जे नेते आहेत, जे सत्तेत आहेत, यांच्यावरती टीका करत असतात, आज ते भारतात नाही आहेत किंवा इतकी मोठी घटना घडल्यानंतर सुद्धा ते भारतात परतलेले नाही आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय मत व्यक्त कराल?
बघा, ज्यावेळेला अशा घटना घडतात त्यावेळेला सत्ताधारी किंवा विपक्ष असा आपण वेगळा विचार करून कधी चालत नाही, आपण एकत्र आले पाहिजे. आपण माझ्या पहिल्या दिवसाचं स्टेटमेंट देखील आपण बघा, मी स्पष्ट म्हटलं की ही राजकारण करण्याची वेळ नाही, ही भारताने एकत्र येण्याची वेळ आहे. आणि अशा वेळेला ज्यावेळेला माननीय पंतप्रधान मोदींनी सर्वपक्षीय बैठक लावली, भारतातले सगळे पक्ष तिथे उपस्थित होते, परंतु उद्धवजींचा प्रतिनिधी त्या बैठकीला गेला नाही. मला त्यांनी स्वतःला आता लाज वाटली पाहिजे की ज्यावेळेला भारतावरती असा इतका मोठा हल्ला होतो, ह्यांना परदेशवर जास्त महत्वाची वाटली. सर्वपक्षीय बैठकीला ह्यांचा एकही प्रतिनिधी त्यांनी पाठवला नाही. संजय राऊत दिल्लीत बसून रोज 9 वाजता पत्रकार परिषद घेऊन राजकारण करणार आणि बाईट देत आहेत, पण त्यांना त्याच दिल्लीत बसून त्यांना सर्वपक्षीय बैठकीला जावं असं त्यांना वाटलं नाही, कारण की त्यांच्या नेत्यांनी त्यांना नाही म्हटलं असेल, परंतु त्यांनी हा निर्णय का घेतला हे त्यांचं त्यांना माहिती. परंतु अनेक नेते, मी स्वतः देखील परदेशामध्ये होतो, हल्ला घडला त्याच्या 2 तासात मी तिकीट बुक करून आम्ही लगेच आलो. ठीक आहे, आम्ही सत्ताधारी आहोत, परंतु विपक्ष म्हणून पण तुमची काही जबाबदारी आहे ना. अशा परिस्थितीमध्ये विपक्षाने देखील तितकंच अलर्ट राहणं गरजेचं आहे. सरकारला तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत. ते आता हे ते आता म्हटलं आम्ही परदेशातून प्रश्न विचारू म्हणून, परंतु एक सेल्फ कॉन्शियसनेस असला पाहिजे, एक स्वतःबद्दल एक जाणीव असली पाहिजे की आपण ह्या परिस्थितीमध्ये आपण कुठे असलं पाहिजे. आणि अशा वेळेला तुम्हाला परदेशवारी जास्त महत्वाची वाटली असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा मोठं कुठलं दुर्दैव नाही. आणि भारत बघतोय, महाराष्ट्रही बघतोय, ह्या गोष्टी काही लपून राहत नाहीत. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, परदेशवारी करावी नाही असं नाही, परंतु अशा घटना ज्यावेळेला घडतात त्यावेळेला आपण स्वतःहून काही निर्णय घ्यावे लागतात. आणि तुम्ही इतके अनसेन्सिटिव्ह कसे होऊ शकता की तुम्ही हा निर्णय घेतला नाही. म्हणून मला वाटतं वक्फच्या निर्णयामध्ये देखील त्यांनी जो विरोध केला त्यावेळेला आम्हाला एक आश्चर्याचा धक्का बसला होता. त्याहीपेक्षा मोठा आश्चर्याचा धक्का उद्धवजी परदेशवारी कॅन्सल करून भारतामध्ये न येणं हा देखील माझ्या वैयक्तिक म्हणून हा नक्कीच आश्चर्याचा धक्का होता की ते आले नाही.
पण त्यांच्याच पक्षाचे नेते संजय राऊतच हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करतात. हे कंप्लीट इंटेलिजन्स फेलियर आहे म्हणून सरकारवरती टीका करतात, याला काय उत्तर द्याल?
बघा, अशा घटना घडल्या पाहिजे असे कोणाचे तर प्रयत्न नसतात ना. आज काश्मीरमध्ये 370 कलम हटवल्याच्या नंतर टुरिझम इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. तुम्ही मागच्या 2 वर्षाचे आकडे घ्या, मागच्या मला वाटतं 50-60 वर्षापेक्षा सर जास्त टुरिझम मागच्या 2 वर्षामध्ये होतं. आणि हे पाकिस्तानच्या डोळ्यात हे खुपलं आणि म्हणून त्यांनी हा हल्ल्याचा त्यांनी कदाचित प्लॅन केला असेल. या हल्ल्याला तुम्ही इनडिरेक्ट सपोर्ट करताय किंवा 370 कलम हटवलं, ज्यावेळेला हटवलं गेलं त्यावेळेला ह्यांनी अभिनंदन केलं होतं पत्रकार परिषद घेऊन, परंतु त्यानंतर हे किती वेळा काश्मीरला गेले, हे किती वेळा तिथे तिकडे गेले, कधीच नाही गेले. तिथे तिरंगा झेंडा फडकला, संजय राऊत किती वेळा गेले. मला वाटतं फक्त खुर्चीवर बसून
राहुल गांधी जेव्हा गेले होते त्यावेळेस गेले होते.
नाही, पण त्यांनी भारत जोडो राहुल गांधींच्या यात्रेमध्ये सहभागी होणं आणि शिवसेना म्हणून स्वतःला तुम्ही शिवसैनिक मानता ना, वंदनीय बाळासाहेबांनी ज्यावेळेला निर्णय, जेव्हा बाळासाहेबांनी अपेक्षा व्यक्त केली होती की मला देशाचा पंतप्रधान केलं तर मी एका दिवसासाठी पंतप्रधान होईन आणि 370 मी जो कलम आहे तो हटवेन. मग इतकं मोठं स्वप्न बाळासाहेबांचं पूर्ण झालं. बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून तुम्ही स्वतःला म्हणून घेता आणि तुम्ही काश्मीरला जात नाही. फक्त राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला तुम्हाला जावं असं वाटलं, पण स्वतःहून जावं असं वाटलं नाही. मला वाटतं फक्त आता पत्रकार परिषद घेऊन सकाळचे 9 वाजता घेऊन फक्त राजकारण करायचं आणि अशा वेळेला फक्त राजीनामे मागायचे. तुम्ही सुचवा ना काही गोष्टी तुमच्या असतील तर, तुमचे काही पर्याय असेल ते तुम्ही बोलले पाहिजे किंवा सुचवले पाहिजेत, त्याच्यावरती काही बोलणार नाहीत, परंतु फक्त टीका करणं. आणि मोठं म्हणजे आता मला वाटतं कदाचित उद्धवजी हे परदेशवारीवरून त्यांना यायचं नव्हतं, कदाचित संजय राऊतांनी त्यांना सांगितलं असेल तुम्ही या, पण त्यांनी ऐकलं नसेल, मग काहीतरी लोकांची दिशाभूल केली पाहिजे ना, म्हणून वेगळा विषय डायव्हर्ट करण्याकरता त्यांनी कदाचित हा विषय काढला असेल. परंतु माझं वैयक्तिक मत आहे की त्यांचं परदेशवारी कॅन्सल न करणं हा अतिशय चुकीचा निर्णय आहे आणि संजय राऊतांनी इथे बसून फक्त राजकारण करणं ह्याच्यापेक्षा दुर्दैवी कुठली दुसरी गोष्ट नाही.
राज्याच्या राजकारणाबाबत काही प्रश्न विचारायचे होते. एकतर असे अनेक अल्पसंख्याक समुदायाचे लोक जी या ठिकाणी काम करतात, म्हणजे दादरच्या मार्केटमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल, त्यांच्यावरती हल्ले वाढलेले आहेत, त्यांच्यावरती अटॅक होत आहेत, तर त्यांना टार्गेट केलं जात आहे आणि अशामुळे कायदा सुव्यवस्था जी आहे ही बिघडू शकते राज्यातली. यासाठी गृह खातं काय करतं?
नाही बघा, भारत देशामध्ये राहून कोणी पाकिस्तानला सपोर्ट करत असेल, पाकिस्तानचे झेंडे कोण मिरवत असेल तर त्याला आम्ही अजिबात सोडणार नाही.
आणि शेवटी जनतेचा पण त्याच्यामध्ये राग असे तो व्यक्त होणार. परंतु जे आपल्या देशावरती प्रेम करणारे आपले जे मुस्लिम बांधव आहेत त्यांना अर्थातच त्यांच्या बाबतीमध्ये कोणी गैरसमज करून घ्यायचा संबंध नाही. ज्या ठिकाणी असे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत त्या ठिकाणी नेमकं का घडतंय हे देखील पाहिलं पाहिजे. आपण बघितलं नाशिकला ज्या गोष्टी घडल्या त्या जे काही मुस्लिम बांधवांनी तिथे दगडफेक केली ते प्लॅनिंग करून केली. तिथे देखील उबाठाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते होते, काँग्रेसचे कार्यकर्ते होते, अशांची नावं होती त्याच्यामध्ये. मग मला वाटतं पडद्याआडून कुठेतरी विरोधी पक्षालाच आज महाराष्ट्रामध्ये असं एक वातावरण तयार करायचं की हिंदू आणि मुस्लिमांना त्यांना लढवायला लावायची आहे आणि मुस्लिम बांधवांना त्यांना त्यांच्यासोबत जोडून ठेवायचे, असे ते केविलवाणा प्रयत्न करायचे ते करत असतील. आणि म्हणून मला वाटतं अशा गोष्टींचं राजकारण होणार नाही आणि वातावरण आपल्या महाराष्ट्रामधलं शांत राहील. हिंदू आणि मुस्लिम बांधव आमचे एकत्र म्हणून नांदतील असे प्रयत्न आमचे देखील असणार आहेत.
महायुतीतलाच मित्रपक्ष भाजप, त्याचे जे मंत्री nitesh rane आहेत ते तर थेट म्हणतायत की दापोलीमध्ये किंवा जी दगडफेकचा त्यांनी उल्लेख केला परवा, त्या दगडफेकीचा जो मुख्य आरोपी होता त्याचं नाव वगळण्यासाठी तुम्ही वैयक्तिक प्रयत्न केले, थेट निशाणा तुमच्यावरती.
मला वाटतं काहीतरी 14 लोकांवरती काहीतरी FIR दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा हे मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेबांचं बाळकोट आम्हाला रामदासभाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवणे आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, त्यांनी कुठे सभा घ्यावी काय घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हिंदू धर्माचा प्रचार ते करत असतील आम्हाला आनंद आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु माझ्यावर टीका करत असतील तर मी एकच त्यांना म्हणेन, माझ्या मतदारसंघातून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही.
समन्वयाचा अभाव किंवा कुठेतरी चुकीची माहिती त्यांना देण्यात आली असं वाटतं?
कदाचित माहिती दिली असावी, तिथल्या दापोलीच्या काही स्थानिक लोकांनी कदाचित त्यांना चुकीची माहिती दिलेली असावी, कदाचित त्यांनी चुकीचे ब्रीफिंग केलेलं असावं. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी जर का एखादा फोन करून मला त्यांनी विचारलं असतं, जरा त्यांनी कम्युनिकेशन केलं असतं, मलाही बरं वाटलं असतं. आज ते माझ्या मतदारसंघामध्ये मला न कळवता आले होते. ठीक आहे, त्यांचा तर मगाशी म्हटलं पण त्यांचा तो वैयक्तिक दौरा होता, पण त्यांनी काही शासकीय देखील तिकडे काही पाहण्या वगैरे केल्या. आता मी त्या मतदारसंघातला आमदार आहे, मी त्यांचा सहकारी मंत्री आहे, त्यांना माझ्याशी बोलावं असं का वाटलं नाही, आता हा प्रश्न मी त्यांना विचारेन ना.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर yogesh kadam यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की एकही पाकिस्तानी नागरिक याला महाराष्ट्रच काय तर देशात सुद्धा आता थारा नाही आणि त्याला देश सोडून जावा लागेल. अर्थात केंद्राने दिलेल्या निर्देशानंतर त्याचं काटेकोरपणे पालन सुद्धा होणार आहे आणि त्याचबरोबर ठाकरे कुटुंबियांवरती सुद्धा जहरी टीका या ठिकाणी yogesh kadam यांनी केली. कॅमेरा पर्सन नितीन वर्णेसोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.